पण हरिसुख मिळत नाही, परमात्म्याचं सुख मिळत नाही. पण गोकुळातली माणसं परमात्म्याचं सुख भोगीत होते. गवळिया गोपी गोधना सकळा रे. आणि म्हणून त्या गोकुळातल्या चरित्राचं वर्णन करावं. काला हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे, पण तो कळला पाहिजे. काला म्हणजे प्रसाद आहे, काला म्हणजे अवस्था आहे, काला म्हणजे स्थिती आहे. वस्तूची अपेक्षा कोण करतं यावरून त्या वस्तूचं महत्त्व ठरतं. परत एकदा ऐका, वस्तूची अपेक्षा कोण करतं याच्यावरून त्या वस्तूचं महत्त्व ठरतं. ज्या अर्थी आमच्या भारतीय तत्वज्ञानाचा स्वीकार जगातले सगळे देश करतात, म्हणजे भारतीय तत्वज्ञान जगामध्ये सर्वात श्रेष्ठ आहे हे कोणी नाकारू शकत नाही. या संपूर्ण जगाने भारतीय आयुर्वेदाचा स्वीकार करावा, योगाचा स्वीकार करावा. आणि म्हणून या भारतातला योग, भारतातला आयुर्वेद, भारतातली संस्कृती, भारतातले संस्कार, या भारतातली सभ्यता, या भारतातली शांती ही जगामध्ये सर्वश्रेष्ठ कौतुकाचा विषय ठरला जातो. तसं काल्याचा काला मिळावा अशी अपेक्षा कोण करतं? आता काला मिळावा अशी अपेक्षा कोण करतं? तर माऊली म्हणतात, या मृत्यू लोकामध्ये काही माणसाच्या जन्माला आले होते, त्यांनी यज्ञयागादी कर्म केले आणि सकाम कर्म करून ते स्वर्गात गेले, देव झाले. तिथं सकाम कर्म करून तिथं जाऊन देव झाले. पश्चाताप झाला, अरे अरे आम्ही जर यज्ञयागादी कर्म करायच्या ऐवजी जर भजन करीत बसलो असतो तर आज काल्याचा आनंद आम्हाला मिळाला असता. आणि म्हणून स्वर्गातले देव कपाळाला हात लावतात. एकदा असं झालं की वाळवंटामध्ये जेव्हा देवाने काला केला तर काला केल्यानंतर देवाने थोडा वाढव रे थोडा आवाज, असं ताकद लावून बोलायला लागतं मला. हं? काही गरम झालं का काही ते मशीन वगैरे? हां, विठ्ठल विठ्ठल. जेव्हा जेव्हा भगवंताने काला केला, काला केल्यानंतर अशी दौंडी पिटली गेली तिकडं स्वर्गामध्ये, चला चला काला खायला चला. आता काला खायला चला, मग सगळे तयारी करून काला खायला निघाले. तेवढ्यामध्ये इंद्राने ब्रह्मदेवाला फोन केला, ब्रह्मदेवा आमच्यासोबत काला खायला चला. ब्रह्मदेव म्हटला, मी तुमच्या आधी जाऊन आलो, पण काला वाटणारा ओळखीचा आहे बा, तो आपल्याला काला देईल असं वाटत नाही. हा, त्यांनी माझी हकालपट्टी केली. मी तिथं गेलो होतो काला खाण्यासाठी, पण त्यांनी सांगितलं एरवी तुम्ही येत नाही परमार्थ करायला आणि काल्याच्या दिवशी तुम्ही येता इकडे या ठिकाणी, चलो चलो, हकालपट्टी केली. ब्रह्मदेव सांगतो, माझी हकालपट्टी केली तिथं मला कालांतपणे बसलोय, तुम्हाला जायचं असेल तर जा. मग इंद्रा बरं का, तिथं गेल्यानंतर आपल्याला काला जर नाही मिळाला तर अपमानित होऊन परत यायला लागेल. मग स्वर्गातले बाकीचे देव म्हणायला लागले, जाऊ दे ना म्हटले, काला नाही खायला मिळाला तर नसू द्या मिळू द्या, पण काला कसा असतो हे पाहायला तरी हरकत काय, आणि म्हणून खायला नको पण पाहायला तरी जाऊ, म्हणून स्वर्गातले देव काला पाहण्यासाठी.